नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने हलवा माशाचं तिकलं. त्यासाठी इथे मी हलवा मासे साफ करून स्वच्छ धुतले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा कोकमाचा आगळ किंवा कोकमाचा रस घालायचा आहे. हे सर्व जिन्नस माशाला छान लावून घ्यायचे आहेत. आता वाटप बनवण्यासाठी इथे मी अर्धा नारळाचं खोबरं घेतलं आहे, तसेच अर्धा कांदा, 6 लसणीच्या पाकळ्या, 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. इथे मी घेतले आहे 5 लवंग, 6 काळी मिरी, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धणे आणि 7 तिरफळ, 8 बेडगी मिरची 10 मिनिट अगोदर मी पाण्यात भिजत ठेवली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा घालायचा आहे, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता, टोमॅटो, भिजवलेली बेडगी मिरची, तिरफळ, धणे, बडीशेप, काळी मिरी, लवंग आणि सर्वात इम्पॉर्टंट एक वस्तू आहे ती आहे चिंच. हे सर्व मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि छान वाटून घ्यायचं आहे. आता तिकलं बनवण्यासाठी वाटप तयार आहे. जेवढं वाटप चांगलं बारीक वाटणार तेवढा रंग चांगला येणार. आता टोपामध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर 2 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. अर्धा कांदा बारीक कापून घालायचा आहे. आता वाटून घेतलेली खोबऱ्याची चटणी घालायची आहे. मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला होता, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी मी घातलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता या चटणीला उकळ येऊ द्यायची आहे.
चटणीला उकळ आली की हलवा मासे घालायचे आहेत. मासे एकावर एक घालायचे नाही, थोडं अंतर सोडून घालायचे आहेत. त्यासाठी हा पसरट टोप वापरला जातो, त्यामुळे मासे पलटताना तुटत नाहीत. 5 मिनटं मासे शिजल्यानंतर कोकम घालायचं आहे. इथे मी 2 कोकम घातले आहेत. कोकम घातल्यानंतर 2-3 मिनटं शिजवायचं आहे. हलव्याचा रंग सफेद दिसायला लागला की हलवा छान शिजला आहे हे समजतं. खूप टेस्टी अशी हलवा माशाची चटणी तयार आहे. हलवा माशाच्या तिखल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.